नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती तज्ज्ञ पंकज घटे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. खरं तर अं, शेतकरी बंधूंनो, आज आपल्यासोबत जे गेस्ट आहेत तर अं, त्यांचा परिचय मी आधी करून देतो. का अं, श्री धनंजय टेकाडे सर आहेत, डिस्ट्रिक्ट मॅनेजर जळगाव खानदेश. सर, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तर अ, सर गेल्या काही दिवसापासनं Kan Biosys या कंपनीला डिस्ट्रिक्ट मॅनेजर या पदावरती काम करत आहेत. तर अ, सर, ह्या क्षेत्रामध्ये, ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये आपण कशा पद्धतीने वर्किंग करत आहात किंवा आज कॅन बायोसिसला आपला अ, काम करण्यामागचा उद्देश आणि त्यासोबत the microbial company ही जे आपल्या कंपनीचा एक एम आहे किंवा ध्येय म्हणतो आपण, तर याबद्दल अ, थोडंसं आम्हाला मार्गदर्शन करा.
बरोबर. सर्वप्रथम सर, आपण मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो. त्याच्यानंतर आता माझी जी सुरुवात झाली ॲग्रिकल्चर करिअरची, जवळपास दोन हजार एकोणीसमध्ये सुरुवात झाली आणि तेव्हापासूनच मी फक्त बॅक्टेरियामध्येच काम केलेलं आहे किंवा सेंद्रिय शेतीमध्येच मी तेव्हापासून काम केलेलं आहे. तर सेंद्रिय शेतीमध्ये काम करत असताना आता ही माझी तिसरी कंपनी आहे. याच्या आधी मी झायडेक्स कंपनीला होतो. झायडेक्सचे बॅक्टेरियाच यायचे कंप्लीट आणि कॅनबासिसचे बॅक्टेरियाज येतात. तर कॅनबासिस कंपनीविषयी जर आपण विचार करायचं झालं तर ही कंपनी जवळपास पस्तीस वर्ष जुनी कंपनी आहे मार्केटमधली. आधी कुमार कृषी मित्र नावाने कंपनीचं वर्किंग होतं किंवा कंपनी काम करायची आणि दोन हजार पाच पासून कॅनबासिस या नावाने कंपनीने रिनोव्हेट केलं किंवा स्वतःचा एक खाट टाकली असं आपण म्हणू शकतो त्याला. तर मागच्या पस्तीस वर्षापासून काम करत असताना कंपनीचा जो उद्देश आहे तो उद्देश जे कंपनीचे फाउंडर आहेत मिस्टर कानिटकर सर, त्यांनी जो ठरवून दिलेला आहे, तर त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली त्यावेळेस जीवाणूविषयी कुणालाही माहिती नव्हती अजिबात किंवा शेतकऱ्यांमध्ये कुठलाही अवेअरनेस नव्हता, दुकानदारांमध्येही कुठलाही अवेअरनेस नव्हता. पण त्यावेळेस एवढं निगेटिव्ह वातावरण असताना किंवा गरज नसताना त्यांनी कंपनीची सुरुवात केली, कारण त्यांनी पस्तीस वर्षापूर्वी पस्तीस वर्षानंतरचं जे काही भविष्य आहे शेतीचं, भारतीय शेतीचं म्हणा किंवा पूर्ण जगातल्या शेतीचं त्यांनी भविष्य पाहिलं होतं. तर पुढे जाऊन आपल्याला काय समस्या येतील, हरित क्रांतीने जी सुरुवात झाली तर तेव्हा रासायनिक खतांचा एकदम भडीमार केला गेला. तर आपल्या ज्या व्हेरायटी आहेत पिकांच्या त्या व्हेरायटीमध्ये बदल केला गेला. तर त्या रासायनिक खतांच्या भडीमाराचा दुष्परिणाम त्यांना तेव्हाच जाणवला आणि त्यांनी पस्तीस वर्षापूर्वीचं नंतरचं भविष्य बघून जीवाणू आपल्याला पुढे गरजेचे आहेत किंवा भविष्यामध्ये जीवाणूंची गरज पडेल या हिशोबाने कंपनीची सुरुवात केली, जेणेकरून जी पुढची पिढी आहे त्या पुढच्या पिढीला आपण एक शाश्वत शेती किंवा शेती देऊ शकू, फक्त माती देणार नाही, म्हणजे रेगिस्तान देणार नाही, त्यांना माती देता यावी, जिवंत माती देता यावी या उद्देशाने Kan Biosys कंपनीची सुरुवात डॉक्टर कानिटकर सरांनी केलेली.
अच्छा, बरोबर. म्हणजे खरोखर आज आपण म्हणतोय का सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा जो संदेश दिला जातोय तर त्या अनुषंगाने आपल्या Kan Biosysचं काम आणि तुम्ही करत आहात ते पूर्ण प्रोफाईल आपण समजून सांगितली.
बरोबर. बरोबर,
खरोखरच म्हणजे खूप कौतुकास्पद विषय आहे हा आणि खरोखर शेतकरी बंधूंनी काळाची गरज आहे ह्या गोष्टीकडे खरोखर वळलं पाहिजे.
वळलं पाहिजे.
हा, तर त्यानंतर सर मी असं म्हणेल का सध्या आपण बघतोय का प्रत्येक कंपनी वाईज जर विचार केला तर किंवा मग सर्वीकडे एक जर का बघायचं म्हटलं तर ज्याला आपण जीवाणू खते किंवा बॅक्टेरिया म्हणतो तर प्रत्येक बॅक्टेरिया असेल, जीवाणू असेल, याबद्दल अजून शेतकऱ्यांच्या मनामध्ये आपल्याला अवेअरनेस वाढताना दिसतोय का, आणि हा अवेअरनेस वाढण्यासाठी काय करावं लागेल किंवा आणि याला अजून आपल्याला कसा वाव मिळेल त्यासाठी आपण काय सांगणार?
बरोबर बरोबर. आता जसं हरित क्रांतीनंतर शेतकऱ्यांनी रासायनिक खतावर भरपूर भर दिला, कारण तेव्हा रासायनिक खतांचे त्यांना परिणाम दिसून आले किंवा पिकामध्ये त्याचा बदल दिसून आला. रासायनिक खतांचा वापर केल्यानंतर उत्पन्नामध्ये त्यांच्या थोडी वाढ झाली, पिकाच्या वाढीमध्ये त्यांना फरक तो दिसून आला. तर तसं आता काय झालं की मध्यंतरीच्या काळात जीवाणूच्या भरपूर कंपन्या येऊन गेल्या, ज्यांच्या प्रोडक्शनमध्ये किंवा मार्केटमध्ये आल्यानंतर त्यांचे परिणाम ठरवणारं कुणीच नव्हतं किंवा टेस्टिंग करणाऱ्या कुठलीही एजन्सी नव्हती. तर त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांची भरपूर लूटमार केली किंवा ते लोकल त्यांनी प्रॉडक्ट आणले, जीवाणूच्या नावावरती कुठलीही अर्क किंवा इतर काही गोष्टी मार्केटमध्ये दिल्या. तर त्या गोष्टींमुळे काय झालं की शेतकऱ्यांना त्याचे रिझल्ट मिळाले नाही व्यवस्थित जसे पाहिजे तसे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा त्याच्यावरून विश्वास पूर्णपणे उडालेला होता. पण मागच्या सहा सात वर्षापासून जे मी बघतोय तर काही चांगल्या कंपन्या मार्केटमध्ये आल्या ज्यांनी क्वालिटी प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आणले, ज्याच्यामध्ये ॲक्च्युअल जीवाणू आहेत. जसं तुमची I P L आहे, Kan Biosys आहे, मायक्रोबॅक्स आहे, टी स्टेन्स आहे, अशा बऱ्याच कंपन्यांनी त्याच्यामध्ये काम करून चांगल्या प्रतीचे जीवाणू मार्केटमध्ये आणले. आणि आता जसं जसं शेतकरी वापरताय किंवा जमिनीतले त्यांना अडचणी करतायत की जसं आपली जमीन कडक होत चालली आहे किंवा आता रासायनिक खतांचे डोस वाढवून सुद्धा आपली उत्पादकता कमी झाली आहे, तर ह्या गोष्टी जेव्हा शेतकऱ्यांच्या लक्षात आल्या तर तेव्हा हळूहळू शेतकरी आता जीवाणूंकडे वळतायत. पण अजूनही जो शेतकऱ्यांचा जीवाणूकडे वळण्याचा रेशो आहे तो जवळपास वीस ते तीस टक्क्यांपर्यंतच आहे. तर अजून हळूहळू जसे जसे कंपन्या मार्केटमध्ये येतील किंवा कंपनी प्रतिनिधी मार्केटमध्ये पोहोचून शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस तयार करतील तसा तसा शेतकऱ्यांमध्ये त्याचा वापरण्याचा जे प्रमाण आहे ते हळूहळू वाढेल. आणि ॲक्च्युअल जीवाणू जे आहेत ते आपल्या, जसं आपण म्हणतो की सेंद्रिय कर्ब हा आपल्या जमिनीचा आत्मा आहे, तसंच जीवाणू सुद्धा आपल्या जमिनीचा आत्मा आहे. म्हणजे मातीला आपण जो म्हणतो की जीव असतो तो जीव म्हणजे जीवाणू आहेत आपले.
जर आपले जीवाणू संपून गेले तर आपल्या जमिनीमधला जीव सुद्धा संपून जाईल किंवा जमीन सुद्धा आपली मरून जाईल असं आपण एका थोडक्यात म्हणू शकतो. जसं वातावरणामध्ये जर मधमाशा संपून गेल्या तर जग संपून जाईल, तसंच जमिनीमधले जर जीवाणू संपून गेले तर आपलं माती पूर्ण संपून जाईल किंवा अन्नाचा धान्याचा तुटवडा आपल्याला जाणवेल तो.
बरोबर. मग त्यासोबत सर सध्या आता बॅक्टेरिया जर वापरायचं म्हटलं तर आपण डेक्स्ट्रॉस बेस म्हणून एक ट्रेन आहे किंवा डेक्स्ट्रॉस बेसचा एक प्रकार आणि एक लिक्विड फॉर्म्युलेशन आहे, त्या दोघांबद्दल कंपॅरिझन काय सांगाल?
बरोबर. आता वेगवेगळ्या कंपन्यांचे जे फॉर्म्युलेशन असतात ते फॉर्म्युलेशन वेगवेगळे असतात. आता डेक्स्ट्रॉस बेस, टाल्कम बेस किंवा ॲक्वाशियस मीडिया, ॲक्वाशियस बेस हे जे आहेत हे माध्यम आहेत. म्हणजे जीवाणू एक वेगळी गोष्ट आहे आणि हे जे आपण माध्यम आपण सांगतोय हे माध्यम म्हणजे काय आहेत की त्या जीवाणूंना आपल्या शेतापर्यंत आणण्याचं एक साधन आहे की त्यांना जिवंतपणे तुमच्या प्रयोगशाळेतून शेतापर्यंत पोहोचवता यावं याच्यासाठी ते माध्यम आपण वापरतो. आता माध्यमाचे हे तिन्ही जे प्रकार आहेत तर याच्यात तुमचं डेक्स्ट्रोज जे आहे ते डेक्स्ट्रोज स्टार्चचा एक प्रकार आहे, तर तो जीवाणूंचं खाद्य म्हणून काम करतो. तर डेक्स्ट्रोज बेस आपण कधी वापरतो की ज्यावेळेस आपण जिवंत जीवाणू त्या कल्चरमध्ये टाकलेले असतात किंवा ते जिवंत फॉर्ममध्ये असतात त्यावेळेस आपण डेक्स्ट्रोज बेस वापरतो. आता टाल्कम आणि ॲक्वाशियस मीडिया हे जे आहेत तर हे बेस आपण कधी वापरतो की ज्यावेळेस ते सुप्तावस्थेत असतात किंवा बीज अवस्थेत जीवाणू असतात. आता जसं ट्रायकोडर्मा किंवा सोडोमोनास आपण टाल्कम बेसमध्ये देतो, तर टाल्कम बेसमध्ये देताना काय होतं की ते अंडी अवस्थेत असतात, जोपर्यंत ते शेतामध्ये जात नाहीत किंवा पाण्यात मिक्स होत नाहीत तोपर्यंत ते त्यांच्या जिवंत स्वरूपात येत नाहीत. आणि जे डेक्स्ट्रोज मधले असतात ते लगेच तुमचे जिवंत स्वरूपात येऊन जातात किंवा त्याच्यामध्ये जिवंत स्वरूपात असतात. आणि ॲक्वाशियस मीडियामध्ये दोन प्रकार आहेत, म्हणजे काही जीवाणू अशा प्रकारे तयार केले जातात की तुमचं दोनशे लिटर टाकीमध्ये विरजण टाकून ते जीवाणू तिथं तयार केले जातात, गूळ ताक वगैरे टाकून तयार करून मग पॅकिंग करून आपल्याकडे ते येतात. तर हे जीवाणू सुद्धा यांना एक्सपायरी जास्त नसते कारण हे त्या पाण्यामध्ये जिवंत असतात. तर जिवंत असल्यामुळे हे काय करतात की कधी कधी त्यांना जगण्यासाठी तिथलं अन्न जर कमी पडलं त्या बाटलीमध्ये तर हे स्वतःच्या स्वतःलाही खायला लागतात किंवा एकमेकाला खायला लागतात, मग त्याच्यामुळे तिथं गॅस तयार होतो किंवा त्यांची पॉप्युलेशन हळूहळू कमी होते. आणि तिसरा जो आता आपला कॅनबासिसकडे एक मीडिया आहे ॲक्वाशियस मीडिया, तर या ॲक्वाशियस मीडियामध्ये आपण काय करतो की सुप्तावस्थेत जीवाणू देतो, म्हणजे अंडी अवस्थेमध्ये जोपर्यंत ते बाटली जी आहे आपण जीवाणूंची ती तुमच्या पाण्यामध्ये घेत नाही तोपर्यंत ते जिवंत स्वरूपात येत नाहीत किंवा जमिनीमध्ये पोहोचत नाही तोपर्यंत जीवाणू जिवंत स्वरूपात ते येत नाहीत. तर आपल्याला जास्तीत जास्त काउंट त्यांचा जमिनीपर्यंत पोहोचवता येतो.
बरोबर सर, छान माहिती दिली तुम्ही. आणि त्यासोबत सध्या आपण ऑर्गॅनिक कार्बनवरती सर्वीकडे चर्चा सुरू आहे किंवा काम सुरू आहे. समजा आज तुमची Kan Biosys आपण शें तुम्ही आताच म्हटलं का सेंद्रिय कर्ब हा जमिनीचा आत्मा आहे, परंतु आपण याला परचेस तर करू नाही शकत.
बरोबर. आत बरोबर.
पण मग हे तयार करण्यासाठी का कसा कुठल्या निर्विष्ट असतील किंवा शेतकऱ्या शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने हा इन्क्रीज वाढवता येईल त्यासाठी आपण काय सांगाल?
बरोबर. आता सेंद्रिय कर्ब ही संकल्पना मुळात शेतकऱ्यांना लवकर लक्षात येत नाही. त्यांना फक्त सेंद्रिय कर्ब हे हा शब्द त्यांच्या ऐकण्यात असतो, ऑर्गॅनिक कार्बन म्हणा किंवा सेंद्रिय कर्ब. पण ॲक्च्युअल सेंद्रिय कर्ब आहे काय ते सगळ्यात पहिले शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण आता काही कंपन्या म्हणजे शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करून मार्केटमध्ये बाटल्यांमध्ये किंवा पॅकेटमध्ये सेंद्रिय कर्ब विकतायत शेतकऱ्यांना सेंद्रिय कर्ब सांगून.
बरोबर बरोबर
तर ही शुद्ध चुकीची गोष्ट आहे. कारण सेंद्रिय कर्ब जो आहे तो साध्या शब्दात सांगायचं म्हटलं म्हणजे जे आपलं लाकूड असतं, लाकूड, पालापाचोळा किंवा कुठलाही घटक जो कुजू शकतो त्या घटकाचा बारीक मधला बारीक भाग जो आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही तो म्हणजे तुमचा सेंद्रिय कर्ब. पण तो तयार कुठून होतो तर तुमच्या पालापाचोळा, शेणखत, लाकूड जे काही आपल्या अवशेष आहेत शेतीमधले त्यांच्या कुजवण्यातूनच सेंद्रिय कर्ब तयार होतो. तर ही गोष्ट पहिले शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे की मार्केटमध्ये ज्या चुकीच्या गोष्टी पसरल्या त्याला बळी पडू नये. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, सेंद्रिय कर्ब जर वाढवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं शेणखताचा वापर वाढला पाहिजे.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे, आता आपल्या भागामध्ये केळीचं प्रमाण भरपूर आहे. मग केळीचं पीक संपल्यानंतर शेतकरी काय करतात की त्याचे जे खोड असतात ते खोड कापून त्याची एक एक लाईन टाकून देतात आणि त्या लाईन ती सुकल्यानंतर त्याला काडी लावून जाळून टाकतात ते पूर्ण. तर हे जाळणं कम्प्लिटली चुकीचं आहे. जाळण्यातून जो धूर निघतो तोच आपला ऑर्गॅनिक कार्बन आहे, तो सगळा हवेत उडून जातो. तर तो जर आपण तिथल्या तिथे कुजवला, डिकम्पोजिशनचे कल्चर येतात मार्केटला भरपूर, वेस्ट डिकम्पोजर नावाचं येतं एक, गव्हर्नमेंटनी रिलीज केलेलं आहे ते क्रिश्चन चंद्रांचा, हा कॅनबायसिसचं एक स्पीड कंपोस्ट म्हणून येतं.
आपलं पण आहे.
इतर कंपन्यांचे भरपूर कल्चर मार्केटला आपल्याला मिळतात. तर ते स्पीड कंपोस्ट जर आपण त्याच्यावरती वापरलं, म्हणजे आपण लाईन टाकून दिली आणि त्याच्यावर एक ड्रिपची नळी सोडून दिली आणि जर आपलं स्पीड कंपोस्ट आणि त्याच्यासोबत थोडंफार युरिया किंवा फॉस्फेट एकत्र करून जर त्याच्यावर पसरून दिलं तर आपल्याला दीड ते दोन महिन्यामध्ये जे काही आपले केळीचे खोड किंवा पालापाचोळा त्याचा पडलेला आहे तो पूर्ण आपला कुजून जातो. आणि त्याच्यामुळे काय होतं की तो आपण या उपयुक्त जीवांनी कुजवल्यामुळे तिथले जे काही हानिकारक जीवाणू, बुरशी किंवा इतर घटक त्याच्यावरती वाढणारे असतात ते पण पूर्ण तिथं नष्ट होऊन जातात आणि चांगल्या बुरशी आणि चांगल्या जीवाणूंचं साम्राज्य तिथं तयार होतं, जे आपल्या पिकाला वाढीसाठी किंवा अन्नद्रव्य उपलब्धतेसाठी चांगले मदत करतात.
बरोबर सर, छान माहिती देत आहेत तुम्ही. अजून मी एका प्रश्नाकडे जाईल का, प्रत्येक शेतकरी हा बॅक्टेरिया बॅक्टेरिया असं त्याच्या तोंडामधनं प्रत्येक वेळेस वदलं जातं, परंतु अजूनही शेतकऱ्यांमध्ये एखादा जीवाणू किंवा बॅक्टेरिया आपण जमिनीत दिला तर तो कार्य कशा पद्धतीने करतोय, जमिनीत सोडल्यानंतर किती दिवसानंतर ते ऍक्टिव्ह होत आहे आणि त्याचा संपण्याचा कालावधी किती दिवसाचा आहे, त्यासोबत कुठल्या टेम्परेचरला जीवाणू हा जिवंत असेल किंवा त्याची थोडं थोडक्यात म्हणजे लागण्याचा कालावधी आणि संपण्याचा कालावधी यामध्ये काय कसं तुम्ही कसं पाहाल?
बरोबर. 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 आता ऍक्च्युअल बॅक्टेरिया म्हणजे एक जिवंत जीव आहे, बरोबर. आता जिवंत जीव हा जो आहे हा कधीही मरत नाही, तो त्याची पॉप्युलेशन कंटिन्यू वाढवत असतो. आता जसं आपण जर कुठलीही बॅक्टेरिया जमिनीमध्ये आपल्या दिले, आता जसं कॅनबायसिसचे जे बॅक्टेरिया आहेत ते आपण पाण्यामध्ये मिक्स केले आणि ड्रीप वाटे जर आपण सोडलं त्याला, तर हे तुमचे दर अर्ध्या तासाला त्यांची पॉप्युलेशन डबल करतात. म्हणजे जर एक कोटी जीवाणू आपण एका बाटलीमधून दिले तर ते जमिनीत गेल्यानंतर अर्ध्या तासाने, दर अर्ध्या तासाला ते डबल होतात. आता हा त्यांचा जो वाढण्याची जी गती आहे ही कंटिन्यू रात्रंदिवस चालू असते. पण याच्यामध्ये अडथळा कधी येतो की ज्यावेळेस आपण आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खतं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं, तणनाशकं यांचा वापर करतो तेव्हा. जर समजा आता आपण आज आपल्या जमिनीमध्ये जीवाणू सोडले आणि जर ते दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी आपण आपण त्याला रासायनिक खत किंवा तुमचं कीटकनाशक, बुरशीनाशक जर दिलं तर तिथं त्यांची संख्या कमी होते. जो आपला दहा वीस कोटी, पन्नास कोटी किंवा लाख कोटीपर्यंत काउंट वाढलेला आहे तो काउंट एका ऍप्लिकेशनमध्ये आपला कमी होऊन जातो, काही कोटींवरती येऊन जातो. तर जोपर्यंत आपल्या जमिनीमध्ये आपण रासायनिक खतांचा वापर करणार नाही तोपर्यंत या जीवाणूंची आपल्या जमिनीमध्ये लाईफ सायकल किंवा त्यांचा जिवंतपणा असतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, हे जे आहेत हे जीवाणू तुमचे जे आहेत ते झिरो डिग्री पासून ते पन्नास डिग्री पर्यंत सुद्धा काम करतात, पण त्याच्यात वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यांच्या काम करण्याचा परिणाम म्हणजे परिणाम होतो. जर टेम्परेचर वाढलं किंवा कमी झालं तर त्यांची काम करण्याची क्षमता जी आहे ती कमी होते. जसं आपली माणसं जी आहे की थंडीमध्ये किंवा उन्हामध्ये आपली काम करण्याची क्षमता थोडीफार कमी होते, तशीच त्यांची सुद्धा कार्यक्षमता थोडीफार कमी होते. पण आयडियल टेम्परेचर रेंज जी आहे ती तुमची पंधरा डिग्री पासून ते चाळीस डिग्री पर्यंत आयडियल रेंज जीवाणूंना काम करण्यासाठी आहे. त्या टेम्परेचरमध्ये ते व्यवस्थित काम करतात.
बरं बरं. तर अ, अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो, हे आहेत अ, आदरणीय धनंजय टेकाडे sir, district manager Kan Biosys या कंपनीला, नामांकित कंपनीला सर डिस्ट्रिक्ट मॅनेजर या पदावरती आहेत. सर, तुम्ही अतिशय उत्कृष्ट छान माहिती दिली, जेणेकरून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही नवीन अ, विद्यार्थी असतील किंवा त्यासोबत अ, प्रगतिशील शेतकरी असतील, नव्याने शेती करणारे शेतकरी असतील किंवा डीलर डिस्ट्रीब्युटर असतील किंवा ॲग्रिकल्चरमध्ये ज्या लोकांना अजून याच्यामध्ये काही बदल करता येतील किंवा अजून काय शिकता येईल, तर त्या अनुषंगाने आप आपण अतिशय छान माहिती दिली. तुम्ही आमच्या कृषी तंत्र विद्यालयाला अ, आलात. मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कृषी तंत्र विद्यालय मुक्ताईनगर तर्फे मी पंकज घटे प्राचार्य आपलं सु- शब्दसुमनांनी स्वागत करतो. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही भरभरून म, एक शेतकऱ्यांपर्यंत एक नॉलेज देण्यासाठी खूप अ, तुमचे शब्द मोलाचे ठरलेत किंवा ठरतील, तर त्या अनुषंगाने मी आपले मा- आभारही मानतो आणि इथे थांबतो. जय जवान, जय किसान.
धन्यवाद सर.